Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
स्वाभिमानीच्या रेकीमुळे वडूज बाजार समितीत शिस्त लागल्यानं शेतमालाला मिळतोय योग्य दर. वडूज व पंचक्रोशीतील कृषी उत्पन्न बाजार समितीत परगावचे व्यापारी व मोठे शेतकरी समांतर यंत्रणा उभी करून शेतकऱ्यांच्या मालाचा दर पाडण्याचा प्रयत्न करत होते. समितीच्या लिलाव प्रक्रियेत सहभागी न होता आवाराबाहेरच मालाची खरेदी विक्री सुरू असल्यानं स्थानिक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत होते. ही अन्यायकारक पद्धत रोखण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आंदोलनाचा इशारा दिला. सलग दुसऱ्या दिवशी शनिवारी सुद्धा स्वाभिमानी शेतकरी संघटनेची फौज थेट बाजारपेठेत उतरली. त्यांच्या ठाम भूमिकेमुळे सभापती दत्तात्रय पवार, उपसभापती विजय शिंदे, संचालक सुनील फडतरे, संचालक संकेत म्हम्माने, संचालक ज्ञानेश्वर नलावडे आणि बाजार समिती प्रशासन यांनी पुढाकार घेत आवाराबाहेर माल विकणाऱ्या व्यापाऱ्यांना लिलाव प्रक्रियेत सहभागी होण्यास भाग पाडले. परिणामी सर्व व्यवहार समितीच्या आवारात होऊ लागले असून शेतमालाला योग्य भाव मिळू लागलाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या रेकीमुळे प्रशासन आणि परगावच्या व्यापाऱ्यांवर वचक बसला असून आता बाजारपेठेत शिस्त प्रस्थापित झाली आहे. विशेष म्हणजे आंदोलनाचा परिणाम म्हणून शेतमालाला चांगला दर मिळू लागलेला आहे. ही शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बाब ठरली असल्याचं प्रतिपादन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य प्रवक्ते अनिल पवार यांनी केलंय. दरम्यान सभापती, उपसभापती व काही मोजके संचालक यांच्याबरोबर इतर संचालक मंडळानंही अशा सकारात्मक उपक्रमात विविध सक्रिय सहभाग नोंदवावा अशी अपेक्षा शेतकरी वर्गानं व्यक्त केली आहे. शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त भाजीपाला व शेतमालाची लागवड करून वडूज बाजार समितीत सहभाग घ्यावा असं आवाहन सभापती दत्तात्रय पवार व उपसभापती विजय शिंदे यांनी केलं आहे.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.